दुष्ट प्रवृत्ती, वाईट अमंगल विचार याचा नाश करून चांगल्या वृत्ती, चांगले विचार अंगी बाळगावे हा होळी सणामागील उद्देश आहे. होळीनिमित्त राशीनुसार होळीत काय समर्पण करावे याबाबत अखिल भारत हिंदू बहुभाषिक पुरोहित संगमचे पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांनी अधिक माहिती दिली. दरम्यान शेवटचा मराठी महिना फाल्गुन आणि या महिन्यातील पौर्णिमेला येणारा सण म्हणजे होळी. देशभरात विविध ठिकाणी हा सण साजरा करण्याची परंपरा, पद्धत वेगळी आहे, पण तितकीच खास आणि आकर्षक आहे. पहिल्या दिवशी होलिका दहन होते आणि दुसऱ्या दिवशी एकमेकांवर रंग उडवून रंगांची होळी खेळली जाते, ज्याला धुलिवंदन असेही म्हटले जाते. होळीला शिमगाही म्हटले जाते. भगवान शंकराची लीला यात शिव शिमला सुद्धा म्हटले जाते. होळी हा वाईटावर चांगल्याचा विजय आणि भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांनी सामायिक केलेल्या स्वर्गीय प्रेमाचा उत्सव आहे. वसंत ऋतूचे आगमन आणि हिवाळ्याच्या समाप्तीचा सन्मान करण्यासाठी हा उत्सव साजरा केला जात असल्याचेही यावेळी वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांनी सांगितले.
म्हणतात ते अख्खा मसूर लाल कलरच्या कपड्यामध्ये घेऊन आपली मनोकामना पूर्ण व्हावं याकरिता बजरंग बाण नावाचा स्तोत्र पठण करावा. बजरंग बाण नावाचं स्तोत्र पठण करून अग्नीमध्ये अर्पण केल्यास त्यांना आयु, आरोग्य, ऐश्वर प्राप्त होते. धनुराशीच्या लोकांना धनुराशीच्या लोकांना हरभरा, अखंड हरभरा ओंजळभर घेऊन गुरुमंत्र एकशे आठ वेळा जप करून होळीच्या अग्नीमध्ये अर्पण केल्यास त्यांना आत्म मनोधैर्य बल प्राप्त होते असे शास्त्रात सांगितलेलं आहे. यानंतर मकर राशीच्या लोकांना शनीची कृपा प्राप्त व्हावं याकरिता स्वतःवरून सात वेळा काळं उडीद, काळं तीळ सात वेळा प्रत्येक मूठभर ओवाळून ते अग्नीमध्ये अर्पण केल्यास त्यांना शनिदेवतेची पीडा नाहीसा होऊन शनिकृपा प्राप्त होते. कुंभ राशीच्या लोकांनी काळ्या कलरच्या ब्लाऊज पीसमध्ये एक नारळ, एक मूठभर काळे तीळ, एक मूठभर काळा उडीद आणि त्याच्यामध्ये लाया आणि बत्तासे हे सर्व घेऊन होळीच्या अग्नीमध्ये अर्पण केल्यास त्यांना शनिग्रह अनुकूलता प्राप्त होते, साडेसाती शनीतून मुक्तता मिळते. मीन राशीच्या लोकांना शारीरिक, मानसिक, आर्थिक पीडा निघून जाऊन सुख समृद्धी प्राप्त व्हावं, मनातील इच्छित कार्य पूर्ण व्हावं, विशेषतः मनोवेदना जे आहेत ते समस्त मनोवेदना नष्ट व्हावं याकरिता ओंजळवर तीळ घ्यावा, एक नारळाच्या सोबत पांढरा कलरच्या कापड्यामध्ये गुंडाळून ते सर्व वस्तू होळीच्या अग्नीमध्ये अर्पण केल्यास समस्त पीडा नाहीसा होऊन नवग्रह अनुकूलता प्राप्त होते, असे कालीतंत्र पुराणामध्ये सांगितलेलं आहे. याप्रमाणे बारा राशीच्या व्यक्तींनी, बारा राशीच्या लोकांनी याप्रमाणे उपाय केल्यास त्यांना सर्व संकटातून मुक्तता मिळून दैवी कृपा प्राप्त होते. विशेषतः दुर्गापुराण, देवी पुराणमध्ये असं सांगितलेलं आहे, वर्षामध्ये चार रात्र येत असतात. त्या चार रात्रीमध्ये दिवाळीची अमावास्या रात्र, कृष्णाष्टमीची रात्र, होळीच्या रात्री आणि महाशिवरात्रीच्या रात्री, या चार रात्रीच्या सायंकाळी सात ते रात्री बारापर्यंत जे लोक जागरण करतात किंवा आपला गुरुमंत्र, इष्टदेवता मंत्र यांची जप निरंतर केल्यास त्यांना सिद्धी प्राप्त होते. या चार रात्री महत्त्वाचे रात्री आहेत. म्हणून रविवारी आलेल्या पौर्णिमेच्या होळीच्या रात्री गुरुमंत्र, नवग्रह मंत्र, इष्टदेवता मंत्र, कुलदेवता मंत्र, सिद्ध साधना मंत्र किंवा कुठल्याही मंत्र सिद्धीकरिता मंत्र जप केल्यास त्यांना सिद्धी प्राप्त होते, असे शास्त्रात सांगितलेले आहे. रविवारी आलेल्या पौर्णिमेचं सर्व लोकांनी, सर्व साधकांनी लाभ घ्यावा, असे मी वेणुगोपाल जिल्हा पंतुलू अखिल भारत हिंदू बहुभाषिक पुरोहित संघातर्फे आपणास आवाहन करीत आहे. आलेच्या संधीचा फायदा करून घ्यावा सर्वांनी, असे मी आपणास विशेषतः आवाहन करीत आहे.